हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण अस्तरचा ब्लाऊज कापतोय. हे बघा, माप टाकलेत मी. गळा, ही ब्रापट्टी साडेतीन पुढं, पाठीमागं तीन, गळ्याचं माप साडेपाच, शोल्डर साडेपाच, मुंडा पण साडेपाचच घ्यायचा आपल्याला, शोल्डर साडेपाच असल्यावर. गळा सहा घेतलाय आणि हा पाठीमागचा गळा आहे. आपल्याला जसा आवडेल तसा काढायचा गळा आपल्याप्रमाणे, आवडीप्रमाणे. ही साडेतीनची ब्रेशर पट्टी, ही कटोरीची खून केली साडेपाच आणि वर वरून साडेचार. चला आता आपल्याला आकार द्यायचा आहे कटोरीचा. माप टाकून घेतलेत मी. हे छत्तीस छातीचा ब्लाऊज आहे, छत्तीस छत्तीस छातीचा ब्लाऊज आहे. आता कटोरीचं पण माप टाकले बघा. आता आपण कटिंग करून घेऊ सगळा ब्लाऊज. अस्तर कटिंग करून घ्यायचं आता आपल्याला अगोदर. चला आता सगळे अस्तरवर माप टाकलेत ना, ते कटिंग करून घ्यायच्यात. आता हे सगळे आपण माप टाकलेले कटिंग करून घेऊ एकदाच. चला आता आपण कटिंग करून घेतलेत माप टाकलेले अस्तरचे. ही पाठीमागचा आणि पुढचा भाग आहे. हा पाठीमागचा आहे मुंड्याचा साईड आणि हा पुढचा आहे. एक इंचावर टाकायचा आतून पुढचा साईडचा मुंडा. पुढचा आणि पाठीमागचा कट करून घेतलाय. पुढचा राहिलाय कट करायचा, तो पण कट करून घेऊ आपण. हे बघा, कट करून घेतलाय मी पुढचा पण. ही ब्रेशर पट्टी, पुढचा भाग, पाठीमागचा भाग आणि ब्रेशर पट्टी. आणि हा कटोरी आपल्याला कटिंग करून घ्यायचा आता माप टाकून. आपल्याला साडेसातचा कटोरा घ्यायचा आहे. ही बाहीचं माप टाकले, साडेपाचची बाही आहे. हे बाई इथं मुंड्याच्या इथं अडीच इंच घ्यायचं इथपर्यंत. आणि इथून ही बा पाट बाहेरचा साईड बा भाग आहे आणि हा आतला मुंड्याचा भाग आहे, दोन्ही बाहीचा. चला आता कटोरी पण आपण टाकून घेतलेला, कापून घेतलाय. डायरेक्ट काप कापडावर कापलाय मी. हे बघा, लावून दाखवते तुम्हाला.
हा कटोरी आहे. <coughs> बाह्या, हा बाहीचा भाग आहे आणि हा पाठीमागचा भाग आहे. कटोरी, पुढचा भाग, बाही आणि पाठीमागचा भाग. चला आता आपण कापडावरती अस्तर टा ठेवून कापून घेणार आहे. हे बघा, मी कापडावरती ठेवून घेतले. पूर्ण सगळा ब्लाऊज बसून बघा किती कापड राहिले शिल्लक. ही बाही इथं ठेवली, पाठीमागचा भाग, कटोरी. हे बघा एवढं कापड शिल्लक राहिले. ब्रेशर पट्टी पण तिथं ठेवली आणि इथं पुढचा भाग. चला आता हाही पण आपण अस्तरवरचं पण आता कटिंग करून घेणार आहे सगळं. थोडं जास्त कापड ठेवून आपल्याला कटिंग करायचं आहे, म्हणजे जोडताना नवीन कोण असतील ना शिवणारी त्यांना अडचण येत नाही. थोडा कपडा ठेवूनच कट करायचा अस्तरचं, म्हणजे आपण कसं पण जोडलं तरी जोडता येतं नवीन शिकणाऱ्यांना. हे बघा मी कट करून घेतला हा पुढचा भाग, ब्रेशर पट्टी, पाठीमागचा भाग, बाही आणि कटोरी, सगळे भाग आता आपण कटिंग करून घेतले. तर आपला अस्तरचा ब्लाऊज आता पूर्ण झाला आहे कटिंग करून. चला तर मग कसा कटिंग केला सांगा कमेंट करून, तुम्ही कसं करता कटिंग. झालेला आहे आता आपला पूर्ण ब्लाऊज कटिंग करून. चला बाय बाय.